नमस्कार मित्रांनो, मी sagar budhavale. मागील काही दिवसात एक आठवड्याभरात जे काही व्हिडिओ पडले नाहीत, कारण की 8 तारखेला आईचं वरिश्राद्ध होतं. मग अशा ह्या सगळ्या गोष्टीत पळापळीत त्याच्यामुळं नाही व्हिडिओ पडला, त्याच्याबद्दल सॉरी, माफी असावी त्याच्याबद्दल. आणि आता विषय असा आहे की हे सांगायसाठी व्हिडिओ बनवतो आहे की येणाऱ्या एक 4-5 दिवसात ह्या आठवड्याभरातच आम्ही जाणार आहे कोकणाला. आलम, हरी असं आम्ही तिघं चौघं मित्र आहे ते आम्ही जाणार आहे. कोकण दौरा काढला आहे, कारण की गावात बसून बसून किंवा फिरून डोकं जरा आउट झालं आहे पूर्णपणे, मानसिक संतुलन बिघडल्यामुळं बाहेर वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही चाललो कोकणाला. मग तुमच्यातलं कोण येणार असेल, तयार असेल तर चला. आणि आता गावात आहे आज मंगळवार, आज आहे बाजार. आणि मी व्हिडिओच्या ह्याच्यासाठी मी आलो आहे माळाला, कारण की गावात तर व्हिडिओ एवढ्या कालव्यात बनवता येणार नाही, म्हणून आलो आहे माळाला. आणि गावात असं मोबाईल धरून बसलं का म्हणते ती काय येड्या कधी असं काय काय करते असं होतंय. अजूनसुद्धा असं मोबाईल केलं का अजून तसंच म्हणते ते, त्याच्याबद्दल काय नाही. आणि कोकणासनं आल्यानंतर दुसरा सांगायचा विषय म्हणजे कोकणासनं आल्यानंतर तुम्हाला पटतंय का बघा, कोकणासनं आल्यानंतर चालत भारत भ्रमणला जायचा माझा विचार आहे. म्हणजे चालतच, म्हणजे होता होईल एवढे जेवढे काय कवर होईल ते होईल, चालतच फिरायचा असा माझा नाद आहे. मग ह्याच्यासाठी किती खर्च किती काय, आता बॅग वगैरे मागवल्या बघा. आता आज आलमला माझ्या मित्राला बॅग घ्यायला गेलतो, पण ती लयच आपल्या बजेटमध्ये काय बसली नाही म्हणून आपण कॅन्सल केली, कारण लय दर सांगितलं त्या बॅगचा, ट्रॅव्हलिंग बॅग 1500 म्हणजे 1500 रुपये त्या बॅगचं सांगितलं. आणि तीच बॅग ऑनलाईनला मी ऑनलाईन फ्लिपकार्टवर मागवल्या तर तीच बॅग आहे 600 रुपयेला. अशा काही गोष्टी असल्यामुळे ते नाही मागवली बॅग, म्हणजे ती कॅन्सल केली आम्ही. आलमला घ्यायला गेलेलो, मला मागवलेली आहे ती येईल, ती 14 तारखेला येईल. 14 तारखेला त्याच्यात मी दावलं होतं ऑर्डर. मग ती बॅग आल्यानंतर आम्ही निघणार आहे. त्याच्या अगोदर 2 दिवस कोकणाला जाऊन येणार आहे. मग बघू कसं कसं नियोजन काय होतं आहे. मग भारत यात्रा चालत तुम्हाला काय वाटतंय, होईल का माझ्यानं कंप्लीट? पण मी करणार बघा, एवढं खरं आहे. कारण की मी माणूस असा आहे की मी एकदा जे काय डोसक्यात गेल ते मी काय हे करत नाही, माघार घेत नाही त्या क्षेत्रात मी. मग कसं का असं ना काय होईल ते होईल. मग भारत यात्रेला निघायचा माझा नाद आहे. झिरो बजेट, झिरो बजेट, कारण की गाडीवर जाणं आपल्याला काही परवडणार नाही. फिरायची तर निसर्गाच्या सानिध्यात फिरायची तर खूप इच्छा आहे, पण जे काय ट्रॅव्हलिंगचं बजेट असते गाडीचं म्हणा, मोठ्या मोठ्या गाडीने जायचं म्हणा, हे काही आपल्याला परवडणार नाही. मग जिथं असेल तिथं माझा दुसरा एक मित्र आहे आशुतोष सुतार म्हणून, तो वेळच्या वेळी मार्गदर्शन करतो मला, कारण त्यालाही असाच फिरायचा खूप म्हणजे नाद आहे. तो आला तर बरंच होईल आमच्यासोबत, पण कदाचित येईल अगर नाही येईल बघू.
मग त्यानं टेंट वगैरे, त्याची स्लिपिंग बॅग, टेंट वगैरे अशा वस्तू आम्हाला त्यानं दिल्या त्या. जावा तुम्ही बिनधास्त फिरून या, असं तसं अशा गोष्टीला तो सपोर्ट करतो आणि जिथं नडेल तिथं मार्गदर्शन पण करतो, कारण की तो केदारनाथ अशा बऱ्याच ठिकाणी तो फिरून आला आहे. आम्ही अजून काही बाहेरच पडलो नाही, कुठंच नाही. मग आता मी काय म्हटलं, एकदा जे काय पडायचं बाहेर ते पुरा देशच कवर करायचं मी म्हटलं. पण बघू, कारण की आता ह्या गोष्टीला जसं मी कालवा केला तसा विरोध पण ह्याला भरपूर व्हायला लागले आता. मग तू काय येडाय का, डोक्यावर पडलाय का, असं झालं आणि तसं झालं आणि घरचं ह्यावं झालं आणि त्यावं झालं. मान्य आहे त्या सगळ्या गोष्टी, पण उद्याच जर काय झालं मला तर काय कसं मग? उद्याच जर काय झालं, क्षणाचा माणसाचा भरोसा नाही आणि माणूस जगतोय असा की जणू काय ह्या सृष्टीचा सर्वे सर्वा म्हणजे मीच कार्य मीच करताय. आणि मिनटाचा भरोसा नाही माणसाचा. त्यासाठी थोडंफार स्वतःसाठी पण कुठं पण मान्य आहे त्या सगळ्या गोष्टी कबूल आहे त्या मला पण, पण स्वतःसाठी पण थोडंफार काय तर असलं पाहिजे. तर ज्यावेळी माझा प्रवास चालू होईल त्यावेळी तुम्हाला बिनधास्त मी असेच सांगत राहीन, माझं काय हे आहे ते सांगत राहीन तुम्हाला. तुम्ही पसंत करचाल नक्कीच, आवा हे करचाल अशा आशा व्यक्त करतो. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या मित्रांनो.